अध्यक्ष महोदय,
हाऊस चालवायचा आहे ना, आपला शेवटचा दिवस आहे.
दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन जा.
आपलं स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू. महोदय, त्यांना जे काही सांगायचंय.
तुमची बाजू ऐकून घेतली ना. अहो, तुमची बाजू ऐक.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का? आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, जर ह्या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावीन. हा. अध्यक्ष महोदय, मला एक सांगायचंय सभागृहाला.
चला,
अध्यक्ष महोदय,
हाऊस चालवायचा आहे ना, आपला शेवटचा दिवस आहे. कामकाज सगळं संपवायचं आहे ना आज. कामकाज बरंच आहे आज. झालं, बोलले ना दादा. ठीक आहे, विरोधी पक्ष नेत्यांचं ऐकून घेऊ.
अध्यक्ष
दादांना, दादा तुम्हाला आम्ही अडवत नाही आहोत. दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन जा. हा, तुम्हाला बोलू देतील. असं आहे की व्हायची तयारी असेल तर दादा दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत, पण चुकीचंही चुकीचंही रेकॉर्डवर हो येऊ नये. चिदंबरम साहेबांनी ज्या जीएसटीच्या जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होतं. त्यात इतका मोठा बदल आहे की त्यातून जर तो बिल, आणि असं नाही अध्यक्ष महोदय, म्हणून माझी माझी विनंती अशी आहे, पूर्वी आमच्या देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांनी सांगितलं की की जीवनावश्यक वस्तूवर जीएसटी लावणार नाही, हे वस्तुस्थिती आहे.
ठीक आहे,
अहो, दुधावर लावली, पेन्सिलवर लावली, पेनवर लावली, खाण्याच्या पदार्थावर लावली, इंग्रजांनी लावली नव्हती ते जीएसटी लावली, इंग्रजांना सुद्धा लाजवेल, म्हणून त्यांचा आणि यातला फरक आहे, ते कोट करू नका असं आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, ठीक आहे, पुढे चला, चला पुढचं घ्या,
अध्यक्ष महोदय, सारखं विरोधी पक्ष नेता सांग सॉरी विरोधी पक्ष सांगत असतो कर्ज जास्त आहे, कर्ज जास्त आहे.
पुढे काय चालू आहे
भारतातील राज्यांचं कर्ज हे जीडीपीच्या गुणवत्तेवर अध्यक्ष महोदय अवलंबून असतं. मी आपल्याला सांगतो की अध्यक्ष महोदय, त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते पंचवीस टक्क्याचं जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे, कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं, त्यांचं तेरा पॉईंट एक टक्के आहे, गुजरातचं पंधरा पॉईंट तीन टक्के आहे आणि महाराष्ट्राचं अठरा पॉईंट दोन टक्के आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर कर्नाटकाचं तेवीस टक्के, तेलंगणा तेवीस टक्के, अशा काही यांच्या बाकीच्यांचे कर्ज, केरळ छत्तीस टक्के, पश्चिम बंगाल सदोतीस टक्के, हिमाचल प्रदेश एकोणचाळीस टक्के, पंजाब सेहेचाळीस टक्के, अरुणाचल प्रदेश त्रेपन्न टक्के. काय अध्यक्ष महोदय, हे कसला सावळा गोंधळ चाललाय? आपलं स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू. काय चाललंय?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.